जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, तरीसुद्धा मला भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल आले, त्यामुळं मी असा विचार केला नाही, आता आपण कॅमेऱ्याच्या समोर येणं गरजेचं आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये ठाण्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती दिली होती, परंतु आता ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे तर त्यांच्यासाठी मेन हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम जे विद्यार्थी शहापूर या ठिकाणी पोहोचले अशा सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रामधील अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. परंतु ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे, जे विद्यार्थी नाशिककडून असं बसनं जात असतील अशा विद्यार्थ्यांसाठी आणि किंवा ट्रेननं अशा विद्यार्थ्यांना मी सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. ठाण्याच्या विद्यार्थी, जे विद्यार्थी ठाण्यासाठी धावायला तयार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी स्पेशल व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत पहा. जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण असं या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची पूर्ण कोशिश करत असतो. <clears throat> विद्यार्थ्यांना बघा, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही खूप हुशार आहात. भरपूर विद्यार्थी मॅपनं आणि बिलकुल जागेवर पोहोचलेले आहेत. भरपूर विद्यार्थी प्रवास, मी तुम्हाला याच्या पहिले सुद्धा सांगितलं होतं की बघा तुम्ही एक दिवस पहिले जावा. भरपूर विद्यार्थी पोहोचले, परंतु काही काही विद्यार्थी प्रवासामध्येच आहेत, तर त्यांना कन्फ्युजन होतं. अशा विद्यार्थ्यांना मी रिक्वेस्ट करतो की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो तर त्याच्या हिशोबाने तुम्ही लक्ष द्या, कारण आजकाल मोबाईल कुठं पण पाहू शकते माणूस, रेल्वेमध्ये असो बसमध्ये असो. जे विद्यार्थी बसनं जाते ते शहापूर फाट्यावर उतरा आणि जे विद्यार्थी कन्फ्युजन होत आहे ठाण्याला उतरा तुम्ही लोकलनं किंवा एक्सप्रेसनं ठाण्याला उतरा. ठाण्याला उतरा तर आसलगावला जावा तुम्ही बसनं, तिथून 15-20 रुपये तुम्हाला अशा अशा रिक्षावाले पण 10-5 रुपये शिल्लक सांगतात, तिथं जावा, तुम्हाला घाबरण्याची गरज. आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगायची गरज नाही तरी मी तुम्हाला सांगतो, तर आजकाल इंटरनेटची दुनिया आहे, तुम्ही डायरेक्ट मॅपला ज्या ज्या ठिकाणी परिपत्रक जाहीर झालं तर भरपूर अकॅडमीचे व्हिडिओ येत आहे, परंतु तुम्ही डायरेक्ट मॅपला सर्च का करत नाही? शहापूरचं तुमचं लोकेशन आहे, लोकेशनचा समोर स्कॅनर आहे, स्कॅनरला स्कॅन करा, डायरेक्ट तुम्हाला लोकेशन येत आहे आणि तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही मला माहीत आहे, माझा महाराष्ट्रातील विद्यार्थी आहे, पेपरवरसुद्धा झोपून ग्राउंड आउट ऑफ काढायची ताकद ठेवते, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. परंतु रात्रभर विद्यार्थ्यांना जागी राहू नका. त्या ठिकाणी गुरुद्वारा, मंदिर आणि छोट्या मोठ्या हॉटेल आहे. मला माहीत आहे की काही विद्यार्थी खूप गरीब आहेत, ते मोठ्या मोठ्या आणि अशा ठिकाणी हॉटेलवाले फायदा उचलायला लागलेले आहेत. काही विद्यार्थी ज्या ठिकाणी स्वस्त हॉटेल ते महाग पैसे सांगतात. जर तुम्हाला हॉटेल भेटले तर खूप चांगलं, नाही भेटलं तर कुठेतरी मंदिरात कुठेतरी सहारा घ्या आणि सकाळी 10, 15-20 रुपये देऊन तुम्ही लोकेशनला पोहोचा. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. <clears throat> परंतु माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही रात्रभर जागी राहू नका आणि कुठंतरी ते बाहेरचं खाऊ नका. जर तुम्ही घरून निघाले, तुमच्याजवळ काही शिदोरी आहे तर ते शिदोरी खा आणि आरामशीर फ्रूट वगैरे, पाण्याची, बाहेरचं पाणी कुठे कुठे पिऊ नका, कारण सकाळी तुमची तब्येत खराब होऊन जाईल, तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. 10-20 रुपयाची बिसलेरी घ्या, सकाळपर्यंत 2-3 बिसलेऱ्या होतील, परंतु बिसलेरी बाहेरची बिसलेरीच घ्या. राहिला विषय, मुंबईसारख्या ठिकाणी पाणी चांगलं नाही, बाहेरचं पाणी पिऊ नका नळका फळकाचं. राहिला विषय अधिक मेन रात्रभर तुम्ही जागू नका. काही विद्यार्थी स्टेशनला प्लॅटफॉर्मवर झोपतात, तसं झोपू नका. मच्छर तुम्हाला रात्रभर झोपू देणार नाही. तिथं जे चोरटे आहेत, तर चोरटे तुमची बॅग वगैरे लांबवतील तर तुम्हाला वेळेवर प्रॉब्लेम येऊ शकते. विद्यार्थ्यांनो, 20 तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच, आज 19 तारीख आहे, उद्यापासून तुमचं फिजिकल चालू आहे. मला माहीत आहे की 99% मुलं ऑन the spot जागेवर तुम्ही पोहोचलेले आहात. तुम्ही बिलकुल परफेक्ट असाल तुमच्या ठिकाणावर. परंतु ज्या विद्यार्थी मला मेसेज आले, कन्फ्यूज झाले, अशा विद्यार्थ्यांना मी सांगतो, ठाण्याला डायरेक्ट उतरा, आसलगावला जावा, त्यानंतर शहापूरला तुम्ही रिक्षानं वगैरे जावा. परंतु आजच जाणं गरजेचं आहे. रात्री 12पर्यंत पोहोचलं तरी गरजेचं आहे, तिथं पोहोचा, कारण तो 2-3 तास रेस्ट घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मुलींचा 2-4 दिवसामध्ये नंतर मुलींचा होणार आहे, ते पण आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. परंतु ठाण्याच्या विद्यार्थ्यांना मला माहिती तुम्ही जागेवर पोहोचले. जे विद्यार्थी बस प्रवासामध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांना घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही खूपच रात्री 11-12 वाजेपर्यंत पोहोचले तरी पण ठीक आहे, पण घाबरण्याची गरज नाही. ठाण्याच्या सर्व विद्यार्थ्यांना तुमचा ट्रॅक चांगला आहे आणि लोकेशन इंटरनेटची दुनिया आहे, तुम्ही डायरेक्ट मॅपला सर्च करा. आलं लक्षात? माझं तर सरळ बोलणं आहे, तुम्ही इकडे तिकडे मॅपला सर्च करा आणि तिथून सरळ तुम्हाला मॅपला समजून जाईल. आणि नाहीतर आपल्याला परमेश्वरानं जबान दिली, तुम्ही विचारून घ्या, पण गोंधळून जाऊ नका ना. आलं लक्षात? विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. उद्या जे विद्यार्थी ज्यांनी मेहनत केली आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं बा आउट ऑफ ग्राउंड निघेल, 100% आउट ऑफ निघाल. भरपूर विद्यार्थी अबसेंट आहे, काही विद्यार्थी ग्राउंड सोडतील, ज्यांना पूर्ण आत्मविश्वास आहे असे सर्व विद्यार्थी लिस्टमध्ये येऊन जातील. परंतु कोशिश करा आउट ऑफ 70 आणि 60च्या वर ग्राउंड काढायचं. 50वाल्याची 40वाल्यांचं काही खरं नाही विद्यार्थ्यांना. भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी अबसेंटसुद्धा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा ठाण्याच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. जर अधिक काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपला मला विचारू शकता, फक्त व्हॉट्सअपला, कारण मला माहीत आहे की तुम्ही आज डिस्टर्ब बिलकुल होण्याची गरज नाही. उद्या बिलकुल फ्रेश आणि तडाखा तुम्हाला मारायचा आहे. आणि ते ग्राउंड कसं राहिलं कसं नाही, उद्या काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं तर मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याची कोशिश करेल. जर तुम्हाला विद्यार्थ्यांना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला, जर ही माहिती व्यवस्थित वाटली तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलला ऑल महाराष्ट्राचे विद्यार्थी पाहत असतात. तर विद्यार्थ्यांनो, माझ्या पुन्हा एकदा तुमच्यासोबत खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळपर्यंत बाहेरचं काही खाऊ नका आणि बिसलेरीचंच पाणी प्या. सकाळी पूर्ण फ्रेश व्हा. आलं लक्षात? टॉयलेट बाथरूम करूनच तुम्ही रनिंगला जावा, पूर्ण फ्रेश व्हा आणि फ्रेश झाल्यानंतर तुम्ही ग्राउंडला ताकद लावा. विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा जर माहिती व्यवस्थित वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. ठाणेमध्ये धावणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा एकदा बिल्लावर सरांकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.